शिलापूर येथे सीपीआरआयच्या प्रादेशिक तपासणी प्रयोगशाळेचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. शिलापूर येथील सेंट्रल पॉवर रिसर्च इन्स्टिट्यूट याच्या प्रादेशिक तपासणी प्रयोगशाळेचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले. या प्रयोगशाळेमुळे विद्युत उपकरण तपासणीसाठी उद्योगांना हैदराबाद व भोपाळला जाण्याची गरज भासणार नाहीये. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले की ईव्ही उद्योग, ट्रान्सफॉर्मर, एनर्जी मीटर यांसारख्या उत्पादनाच्या चाचणीमुळे महाराष्ट्रातील गुंतवणुकीला चालना मिळेल. ऊर्जा क्षेत्रात 2 लाख कोटींची गुंतवणूक होत असून महाराष्ट्र 2035 पर्यंत स्वयंपूर्ण होईल. केंद्रीय ऊर्जा मंत्री मनोहरलाल खट्टर यांनी प्रयोगशाळा पश्चिम भारतातील उद्योगांच्या गरजा पूर्ण करेल असे नमूद केले. छगन भुजबळ यांनी नाशिक इलेक्ट्रिक हब बनण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. या अत्याधुनिक प्रयोगशाळेत short circuit test, energy meter lab, transformer चाचणी, oil test, 800 kV impulse voltage test यांसारख्या सुविधा उपलब्ध आहेत. नागपूरनंतर महाराष्ट्रातील ही दुसरी प्रयोगशाळा असून ती आत्मनिर्भर भारताच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल मानली जाते. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.